सध्या देशातील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय, कारण कांद्याच्या दरात सातत्याने घसरण होते. कांद्यावरील निर्यात बंदी संपून आज 10 दिवस उलटलेत, तरी देखील कांद्याच्या दरात वाढ झाली नाहीये. नेमकी दरात का वाढ झाली नाही पाहूयात. सरकारने निर्यातबंदी उठवली असली तरी बाजारात भाव वाढत नाहीयेत, कारण सरकारने निर्यातबंदी हटवताना काही अटी घातल्या आहेत, त्यामुळे कांद्याची निर्यात होत नाहीये. याचा परिणाम दरावर होतोय. सरकारने कांद्यावर किमान निर्यात किंमत $550 प्रति टन निर्धारित केली आहे. त्यावर 40% निर्यात शुल्क आकारलंय. इतका महाग कांदा कोण घेणार? त्यामुळे निर्यातबंदी हटवून देखील दरात वाढ होत नाहीये. राज्यातील बहुतेक बाजारांमध्ये कांद्याचा किमान भाव अजूनही 1 ते 4 रुपये प्रति किलो आहे, तर सरासरी भाव हा 13 ते 15 रुपये प्रति किलो आहे. त्याचप्रमाणे कमाल किंमत 18 रुपये ते 25 रुपये. 5 महिन्यांपासून कांदा निर्यातबंदी उठवूनही मंडईतील शेतमालाला भाव वाढला नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सरकारने निर्यातबंदी उठवली असली तरी बाजारात भाव वाढत नाहीयेत, अशा काही अटी घातल्या आहेत, त्यामुळे कांद्याची निर्यात होत नाहीये. परिणामी दरात घसरण झाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.